Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. फिर्यादीचे नाव प्रणिक्षा संकेत सातपुते, वय वर्षे 24 वर्षे, राहणार पारशी विहीर, खमितकर शाळेजवळ, शिवगंगानगर, भाग नंबर 4, कुमठानाका, सोलापूर. आरोपीचे नाव संकेत संतोष सातपुते पती, गीता संतोष सातपुते सासू, संतोष प्रभाकर सातपुते सासरे, सर्व राहणार पारशी विहीर, खमितकर शाळेजवळ, शिवगंगानगर, कुमठानाका, सोलापूर. यांच्या विरुद्ध फौजदार चौडी पोलीस ठाण्यात कलम नंबर 505/2024, भारतीय न्याय संहिता कलम 498, 323, 504, 506 प्रमाणे दिनांक 21/8/2024 रोजी 2 वाजण्याच्या सुमारास. याबाबत अधिक माहिती अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादीच्या आरोपीतून मिळून फिर्यादीस तू आमच्याकडे फुकट खाते, यापुढे तुझा व तुझ्या मुलांचा खर्च आमच्याकडून होणार नाही. मला हॉटेल सुरू करायचे आहे, त्याकरिता तू तुझ्या आई वडिलांकडून 50,000 रुपये घेऊन ये म्हणून सांगितले. तू आमचे ऐकत नाही, तू तुझ्या मुलांना व आम्ही नांदविणार नाही, यापुढे तू तुझ्या व तुझ्या मुलांचा खर्च तुझ्या तुझ्या खर्चीने कर असे म्हणून मारहाण केली. म्हणून पुढील तपास फौजदार चौडीचे police head constable Pawar sir करीत आहेत.